नमस्कार, उस्मानाबाद न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. धाराशिव जिल्ह्यातील भाग्यश्री हॉटेलच्या नावाची चर्चा दोन दिवसापासून मोठ्या प्रमाणात होत होती की काय घडलंय आणि काय नाही, आणि गुन्हा दाखल होत नाही त्यामुळे ट्रोलर ट्रोल करत होते. सोशल मीडियावर वेगवेगळ्या चर्चा होत्या आणि त्या चर्चांना आता कुठेतरी पूर्ण विराम मिळणार आहे आणि गुन्हा दाखल झालाय अशी माहिती नागेश मडके यांनी आपल्याला दिलेली आहे आणि आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय प्रकरण घडलं आणि दोन दिवसाच्या त्यांना काय संताप झालाय, सगळ्या प्रक्रियेची आपण त्यांच्याकडून माहिती घेणार आहोत. सर, दोन दिवसा अगोदर तुमच्यावर हल्ला झाला होता आणि त्यानंतर सर वेगवेगळ्या चर्चांना उधाण आलं होतं. काय सांगाल, नेमकं काय प्रकार होता?
आता गुन्हा तर घडलेला होता दोन दिवस तर तुम्ही बघता दवाखान्यात होतो. काल बी गेलतो मी पोलीस स्टेशनला, पण काल त्यांना काही झालं नाही. पण आज बोलून स्वतः पोलीस स्टेशनवरनं फोन आल्यानंतर गेलतो. चांगलं सहकार्य केलेलं आहे पोलिसांना आपल्याला, चांगली केस घेतलेली आहे, गुन्हा चांगला गंभीर दाखल केलेला आहे आणि लवकर न्याय भेटन अशी अपेक्षा आहे मला पोलिसाकडून आणि भेटणार हे बी माहिती आहे मला. चांगला शोध करणार आहेत, आपल्याला अपेक्षा दिलेली आहे साहेबांना आणि तपास करून चांगला परिचय करू म्हणले.
हॉटेल चालू असताना हल्ला झाला होता. नागरिक म्हणतात की श्रावण मध्ये गिऱ्हाईक नसणार आहे ढवाराला, त्यामुळे हा सगळा स्टंट केलाय. याच्यावर काय तुमची प्रतिक्रिया असणार?
टर्न करायला माझे हात नीट राहिलेले नाहीत आज. कायमचा धंदा माझा थोडी श्रावण महिन्यातच थोडी धंदा बंद झाला म्हणून मला थोडी फरक पडणार होता. व्हेज चालते ना श्रावण महिन्यात, व्हेज बी भरपूर चालणार आहे. आपण व्हेज थाळी चालू करणारच होतो ना. महिन्याचं काय श्रावण महिन्याचं काय असं असं तसं मी तुम्ही बघू शकता. आपल्या एकादशी चतुर्थी ह्या दिवशी माझं हॉटेल बंद राहिलेलं आहे. तुम्ही अजून मागचे बघा माझे व्हिडिओ. ह्याच महिन्यात देवाधर्माला मी पूर्ण पाळलेला आहे. ज्या दिवशी आपल्या इथं वारी आली त्या दिवशी मी हॉटेल बंद ठेवून मी स्वतः वाटप केलं त्या दिवशी भरपूर. असं नाही श्रावण महिन्यात मी थाळी चालूच करणार होतो. टणबाजीचं काय आहे, टणबाजीत का हात पाय घालतो माणूस? उद्या जीवच गेला असता तर टणबाजीत जीव घालतो का कोण? माझी लेकरं
काय प्रकार घडला होता?
उचलून नेलेलं होतं मला इथून, उचलून नेऊन बंदूक लावून कपाळाला बंदूक लावून नेलं तर पुरशाला तिथं पुढं नेऊन बुक्क्यानं ह्यानं मारून पुढं नेऊन टाकून सोन्याची चेन घेऊन गेलेत माझी एक तोळ्याची.
तुमच्या फॉलोअर्सना काय आवाहन कराल? वेगवेगळ्या चर्चा सुरू आहे.
काय सध्या नाही आव्हान एकच असन की आपण दुसऱ्याच्या म्हणण्यावर बळी पडू नये, कारण की मी टन बिंड काय केलं नव्हतं ना, आपल्याला बंदूक बिंदूकची काय आशा नाही. आपले फॉलोअर्स आहेत तीच माझी मोठी ताकद आहे. माझं गिऱ्हाईक राजा असेल त्यांची भरपूर ताकद आहे मला. त्याच्यामुळं मला काय नाही, देवाची चांगली कृपा आहे आपल्यावर की मला हाजी तर झालेली आहे, पण असं की जीव हानी झाली असती तर काय खरंच नव्हतं की आज सगळ्यांना मेलेलं दिसलो असतो, पुलावरनं पडत होतो तर. त्याच्यामुळं काय नाही, टणबिन काय नव्हता, ही खरी घटना घडलेली होती, काय तर टणबिन नव्हता.
या अगोदरही तुम्हाला धमकीचे फोन आले होते आणि त्यानंतर हे किती दिवसानंतर प्रकार घडला आणि आता पोलीस प्रशासनाकडे तुम्ही गुन्हा नोंद केल्यानंतर काय मागणी केली?
त्याच्या अगोदर बी पंधरा दिवसा या दहा दिवसा अगोदर चालता मला फोन धमकीचा. त्यानंतर ही दहा दिवसानंच घडलेला आहे माझ्यासंगट. खरंच पोलीस प्रशासनाकडे एकच मागणी आहे की आरोपी पकडून कठोर ते कठोर शिक्षा व्हायलाच पाहिजे आणि करणार आहेत चांगले. आपल्याला आज त्यांनी एफ I R दिलेली आहे आणि करतो म्हणले आहेत ती, आणि चांगला परिषदात भेटलेला आपल्याला साहेबांचा. पोलीस प्रशासन चांगला परिषद देणार आहेत आपल्याला आणि लवकर ते लवकर आरोपी पकडून कठोर ते कठोर कारवाई करू म्हणल्यात.
तुम्ही दोन दिवस हॉस्पिटलमध्ये होता आणि अं, सर्व फॉलोअर्सचे वेगवेगळे कमेंट होत होते आणि तुमच्या चॅनलवर काही दोन तीन व्हिडिओ पडले, त्यानंतर लोकांना जास्त चिंता वाटत होती की नेमकं काय झाले आणि आता तुम्हाला काय त्रास होतोय आणि तुम्ही काय कशा परिस्थितीत आहात?
आता त्रास तुमच्या समोर आहे. इथं हात बघा गरम आहे माझा आणि इथं हात बघा गार आहे. लावा हात. ही नसा पूर्ण ब्लॉक झालेले आहेत.
डॉक्टर काय म्हणले?
डॉक्टर चोवीस दिवस म्हणले आहेत, अगर चोवीस दिवसात मुंग्या नाही गेल्या तर म्हणले परत याला पूर्ण अंगाच्या नसा तपासायला लागते. आणि यात होतंय का नाही मलाही माहित नाही. देवाची कृपान लवकर नीट व्हायला पाहिजे, कारण बनवणार आम्ही आहे, त्याच्यामुळं लवकर हात बरा व्हावा अशी अपेक्षा आहे. दोन दिवसात आता सोलापूरला जाणार आहे मी दवाखान्यात.
दोन हल्ला झाल्यावर दोन दिवस तुम्ही अं, दुसऱ्या शहरामध्ये होता आणि काय परिस्थिती, काय अनुभव आलाय?
दुसऱ्या शहरामध्ये नाही, धाराशिवमध्येच.
धाराशिव ते गाव सोडून धाराशिवमध्ये होता दहा किलोमीटर.
नाही नाही त्याचं काय नाही, तिथं आपलंच गाव आहे ना, धाराशिव जिल्हा आपलाच आहे, त्यांना काय नाही.
तसं नाही, दोन दिवस तुमच्या स्थान सोडून त्या ठिकाणी होता तुम्ही, काय अनुभव आले?
दवाखान्यात होय अनुभव आता दवाखान्यात कवा नव्हतं पडलेलो पडलेलो आता अनुभव तर भरपूर आले. तर रोजचे खसबस खसबस सगळं होत होतं ना, त्यामुळे तिथंच लेकरं बाळं नव्हते. माझी पोरगी आजारी पडली मी नसल्यामुळं.
हे आपल्या सोबत होते भाग्यश्रीचे मालक नागेश मडके यांची आपण आज मुलाखत घेतलेली आहे आणि अशाच मुलाखती पाहण्यासाठी आणि धाराशिव जिल्ह्यातील प्रत्येक घटना पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि फॉलो करा.
महाराष्ट्रातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा. इंस्टाग्राम आणि फेसबुकवर हा व्हिडिओ पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.